मंडळी, जय जवान जय किसान. खटाव तालुका म्हटलं तर बैलगाडी शर्यतीची मांदियाळी म्हटलं जातं. आज आपण खटाव तालुक्यातील दातेवाडी या ठिकाणी आलेलो आहे. यात्रेचं भव्य आणि दिव्य असं विष्णुदेव केसरी असं बैलगाडी शर्यत मैदान आहे, पर्व दुसरं आहे. आणि या मैदानाचा संपूर्ण आढावा घेण्यासाठी, ओपनचं मैदान आहे, 1 लाखाचं पहिलं बक्षीस आहे. संपूर्ण आढावा घेण्यासाठी आपण दातेवाडीमध्ये आलेलो आहे. त्याचबरोबर अतिशय प्रसिद्ध असणारं विष्णुदेवाचं असं मंदिर, गेले अनेक वर्ष म्हणजे 50 वर्षापेक्षा जास्त परंपरा असणारं बैलगाडी शर्यतीचं हे गाव आहे. आणि आपल्या बरोबर संपूर्ण ग्रामस्थ आहेत, तसेच काही बैलगाडी मालक आहेत. आपण यांच्याशी थोडीशी संवाद साधणार आहोत. दादा नमस्ते, प्रथम नाव सांगा आपलं.
नमस्ते, माझं नाव भूषण देसाई.
काय सांगचाल की बक्षीस वितरण किंवा प्रवेश फी किती आहे, या संदर्भात काय सांगचाल?
प्रथम क्रमांक बक्षीस 1 लाख रुपये आहे, द्वितीय 70,000 रुपये, तृतीय 50,000 रुपये, चतुर्थ 31,000 रुपये, पंचम 21,000 रुपये, सहावा क्रमांक 15,000 रुपये आणि सातवा 11,000 रुपये.
हा,
त्याच्यात आपण क्वार्टर फायनल पण ठेवलेले आहेत. क्वार्टर फायनल प्रथम क्रमांक आहे 7,000 रुपये, द्वितीय 5,000 रुपये, तृतीय 4,000 रुपये, चौथा 3,000 रुपये, पंचम 2,000 रुपये, सहावा 2,000 रुपये आणि सातवा 2,000 रुपये.
क्वार्टर फायनल बी ठेवलेला आहे.
क्वार्टर फायनल पण ठेवलेले आहेत.
आपल्याला प्रवेश फी किती आहे आपली?
प्रवेश फी 1000 रुपये.
म्हणजे याच्यावरून मित्रांनो तुम्ही समजू शकता हे मैदान कोणतंही पैसे कमवण्याचं नाही, तर क्वार्टर फायनल बी ठेवलाय आणि फायनल बी ठेवलाय, बैलगाडी मालकांना एक गुलाल मिळावा म्हणून.
गुलाल मिळावा, प्रत्येकाला येण्याचं समाधान व्हावे.
आणि ऑनलाईन नोंद आपली चालू झाली कसं काय?
ऑनलाईन 24 पासून चालू होणार आहे.
अजून गट विजेत्यांना वगैरे अशा पद्धतीनं काय बक्षीस?
प्रत्येक गट विजेत्याला सन्मान चिन्ह भेटणार आहे.
प्रत्येक गट पास होणारा सन्मान चिन्ह.
सन्मान चिन्ह.
दादा नमस्ते, नाव सांगा तुमचं.
सत्यवान श्रीरंग माळवे.
काय सांगचाल मैदानाविषयी किंवा मैदानाचा पल्ला किती आहे, फाटीतलं अंतर किती आहे?
मैदानाविषयी सांगायचं झालं तर हे मैदान पारंपरिक मैदान आहे.
हा,
मध्यंतरी काही समस्यामुळे खंडित झालं, पण पुन्हा नव्यानं जल्लोषानं दुसरं वर्ष पर्व आहे.
हा,
सर्वांनी मिळून तरुणांनी ग्रामस्थांनी रोषणाई केलेलं मैदान सुरू आहे. आणि हा यात्रेचं मैदान कलंदर बाबा उर्सानिमित्त आणि विष्णुदेव यात्रेनिमित्त हे मैदान असते.
यात्रेचंच मैदान आहे.
आणि पल्ल्याचं म्हणाल तर हा 900 फुटाचा पल्ला आहे.
मधलं अंतर सरासरी 13 फुटाचं आहे, 13-14 फूट.
बैलगाडी मालकांना काय आव्हान करताल नोंद करण्यासाठी?
बैलगाडी मालकांना असं आव्हान केलं जाईल की त्यांचं बी नाव रोशन राहावं आणि गावाची पण शोभा वाढवण्यासाठी ज्या हांडवेला नियमावली दिलेली त्या नियमावलीत अधीन राहून त्यांनी गाडी ऑनलाईन नोंदणी करून वेळेचं बंधन पालन करून नियमानुसार गाडी पळवावी असं बैलगाडी मालकांना आम्ही आव्हान करतोय.
मैदानासाठी समालोचक कोण असेल किंवा झेंडापंच कोण असेल?
आजच्या आपल्या ह्या नियोजित मैदानासाठी गणेश तांबे हे समालोचक आहेत, किरण बिसे आणि गणेश तांबे, आणि झेंडापंच म्हणून सोमनाथ जगदाळे पेडगावकर त्यांची नियुक्ती केलेली आहे. आणि मंडप व्यवस्था आपले सोन्या गुरव चोराडेकर म्हणून आहेत आणि युट्यूब लाईव्ह म्हणून 3 म्हणून आहेत ते.
नक्कीच. आणि लाईव्ह P3च्या लाईव्हच्या माध्यमातून दाखव.
हा.
सर्व बैलगाडी मालकांना एक नम्रतेची विनंती की आमच्या गावचं मैदान 1 तारखेला ठेवलेलं आहे. तसेच आमच्या गावची शोभा वाढवण्यासाठी सर्व बैलगाडी मालकांनी येण्याची कृपा आहे इथं. तसेच प्रत्येक गाडी मालकाचे ढालीसाठी ज्यांचं पैरं होतात ढालीसाठी आहेत, त्याचं ज्यांचं विनर आहेत त्यांना 2 ढाली देण्याचा आमचं नियोजन आहे.
म्हणजे वादावाद होते, एका ढालीवर कुणी न्यायची.
वादावाद होते त्यासाठी आम्ही 2 ढाली ठेवलेले आहेत.
नक्कीच चांगलं आयोजन आणि नियोजन आहे. धन्यवाद आपल्या म्हणजे गावाचं आणि या बैलगाडी कमिटीचं. मित्रांनो बघा, आपण मैदानाचा आढावा घेतला, त्यात तुम्हाला समजून आला असेल फायनल सुद्धा आहे आणि क्वार्टर फायनल सुद्धा आहे. त्यांचं 1 लाख बक्षीस असलं तरी त्यांना क्वार्टर फायनल सुद्धा दिलेलं आहे. परंतु प्रवेश फी मात्र जे आपला फायनल आहे त्या मानानंच ठेवलेली आहे. खऱ्या अर्थानं हे पैसे कमावण्यासाठी मैदान नाही, यात्रेचं मैदान आहे. आणि या मैदानाची अनेक वर्षाची तुम्हाला मगाशी सांगितली परंपरा आहे. आपण सर्वांनी लवकरात लवकर नोंद करून घ्या आणि या मैदानाचे सहभागी व्हा. मित्रांनो, मैदान हे ओपनच आहे आणि दिनांक 1 तारीख 1 एप्रिलला हे मैदान आहे.
एक
आपण सर्वांनी या मैदानाचे सहभागी व्हा आणि मैदानाची शोभा वाढवा. थांबतो. जय जवान जय किसान.
सावरी तू माऊली तू अंतरी ध्यानी मनी तू एका सोहळा तू वाहसी देहातुनी.
मन मंदिरात तुझीच आरास, भक्तिभाव आज आला या भरास. आनंद मनाला उधाण.